श्री महालक्ष्मी गुरुवारची कहाणी संपूर्ण अवश्य श्रवण करा श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रीस्रवा तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्री अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्ये होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी रहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फटके वसरलेली आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण गं बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं तुला म्हातारीचे रूप घेतलेले श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील तू इथे थोडा वेळ आडुशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची भांडणे होत नवरात्रीला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने हे व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दरिद्र संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मीव्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे पण लक्ष्मीव्रताचा तिला विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल टेकेट टेकेट ते व्रत मी करीन ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकेत टेकेत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहून ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्षात महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवली राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तो एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळकळून म्हणाली आजी आज रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले तिची स्थिती सुधारली दासीपण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने हे व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच सांबालाचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा ना चालू लागला पण इकडे भद्रश्राव आणि चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सर्व वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रस्रावाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेत उगत होता असा मावळत होता एक दिवस भद्रस्रावाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रस्रवाला ओळखली दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधाराने रथ पाठवून भद्रस्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणली आणि त्याचा आदरसत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रस्रव राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रसावा परत जायला निघाला तेव्हा शांबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन बद्रस्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेचा आनंद गगनात माविनं घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हते होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाची कोळसे झाली होती चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रस्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सुरतचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सुरतचंद्रिकेच्याही मनात आले लेकीला भेटण्याची तिच्या मनात इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालेनेही आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावी आली लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेर आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे शांबालेचे व्हावे तसे स्वागत कोणी केले नाही राणीने एक प्रकारे त्याचा अपमानच केला होता पण शांबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले माहेरून काय आणलंस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवली मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे कडे होते मालाधराने चकित होऊन पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्याबाला म्हणाली थोडा थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी शांबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळे पदार्थ अळणी मालाधार जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्याबालेने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाली मालाधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मीवर श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने ओतू नये मातू नये नित्यनेमाने श्री व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील श्री महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण धन्यवाद